नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वातून एका पाठोपाठ एक दुःखद बातम्या येत असून आणखी एका सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाचे अचानक जाण्याने संपूर्ण कलाविश्व हळहळलेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. काहीच दिवसापूर्वी ज्येष्ठ अभिनेते प्रकाश भेंडे यांचं दुःखद निधन झालं होतं. निधनाच्या धक्क्यातून सावरत असताना manoranjan विश्वावर आणखी एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. प्रसिद्ध अभिनेते anil kapoor, चित्रपट निर्माते बोनी कपूर आणि अभिनेते संजय कपूर यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. anil kapoor यांच्या मातोश्री nirmal kapoor यांचे वयाच्या 90व्या वर्षी दुःखद निधन झालेले आहे. nirmal kapoor यांच्या निधनामुळे त्या तिघांच्या डोक्यावर आईचे छत्र हरपले आहे. कपूर कुटुंबासह चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. कपूर यांच्या मातोश्री nirmal kapoor यांनी 2 मे 2025 रोजी अखेरचा श्वास घेतलेला आहे. गेल्याच वर्षी त्यांचा 90वा वाढदिवस थाटामाटात साजरा करण्यात आला होता. त्यावेळी अभिनेते anil kapoor यांनी सोशल मीडियावर आपल्या आईसोबतचा खास आठवणींचा फोटोचा कोलाज शेअर केला होता. या फोटोमध्ये anil kapoor यांच्यासोबत संजय आणि बोनी कपूर देखील दिसत होते. या संपूर्ण कुटुंब एकत्र आनंदित दिसत होतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे anil kapoor यांच्या मातोश्री nirmal kapoor यांना भावपूर्ण श्रद्धांजली.